हरे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. बसा इथे खाली.
हॅलो, शांत राहा थोडं, 2 मिनिट ऐका ऐका, या इथे या,
खाली बसा, खाली बसा.
नाही तुम्हीच थांबा.
हॅलो
हॅलो हॅलो, जागा आहे इकडं, इकडे येऊन बसा इथं, इथं वर या इथं.
हरी
हॅलो,
रिटर्न आवाज द्या म्हणे.
रिटर्न द्या, बेस कमी करा, ट्रबल आणि गेन द्या, आवाज कडक ठेवा. आणि सगळ्या मायबापांना विनंती आहे,
सर्वांनी खाली बसून घ्या, गोंधळ घालू नका.
जागा असेल नसेल बघायचा अट्टहास करू नका. जिथपर्यंत ऐकू येत आहे तोपर्यंत फक्त विनंती आहे, शांतता पाळा. जेवढी आत्ता थांबलायत ना तर कीर्तन समजणार नाही. तुमची आत्मीयता आणि प्रेम सगळ्याच गोष्टी कळतात, थोडंसं ॲडजस्टमेंट करा, फक्त ॲडजस्टमेंट करून कीर्तन ऐका, विनंती आहे सगळ्यांना. हां, आणि लाईव्ह आहे कीर्तन, त्याच्यामुळे तुम्हाला तिथे ते अवेलेबल होऊन जाईल मोबाईलवर. विनंती आहे, थोडंसं सहकार्य करा. आवाजाचा रिटर्न द्या फक्त. जय जय राम. आवाज सिंगल पडलाय, रिटर्न द्या आवाजाला, जो मेन आवाज आहे त्याचा लेंथ वाढली पाहिजे. जय जय राम. बेस कमी करा, ट्रबल आणि गेन. जय जय राम. कंचित विको कमी करा आणि रिटर्न असू. हरे विको कमी करा,
विको बंद करा.
बंद नाही, कमी. विको बंद केला तर इफेक्ट नाही येणार.
जय जय राम.
तेला दिसेना रे इकडे.
विको असू द्या, फक्त वाजू देऊ नका. हरे रामकृष्ण हरी
हरे जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण
हरी हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
हजारो जनी सुख
बहुत सुकृताची जोडी. आवाज खेचायला लागलाय, मोकळा द्या. म्हणून विठ्ठल विठ्ठल आवडी बहुत
सुकृताची जोडी मन
तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आधार बाप बाप रखुमा देवी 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 वर.
सर्व सुखाचे आगर बाबा रखुमादेवी वर.
तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाबा रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम.
आ जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम,
जय जय
जय जय राम. काय माहिती पण आवाज खेचतोय, कडकपणा नाहीये. थोडंसं गेन द्या आवाजाला, जेणेकरून आवाज थोडासा कडक आला पाहिजे. अवघाची संसार सुखाचा करीना,
गाची संसार सुखाचा करीना,
आनंदे भरीन तिन्ही लोक,
आनंदे भरीना तिन्ही लोके,
जाईन गे माये तया पंढरपुरा,
जाईन गे माय तया पंढरपूर,
जाईन गे माय तया पंढरपुरा,
भेटेन माहिरा पोलिया,
भेटन माहेरा कोणिया,
सर्व सुकृताचे फळ मी राहीन,
सर्व सुकृताचे फळ मी लाईन,
क्षमा मी देईन पांडुरंगे,
क्षेमा मी देईन पांडुरंगा.
बाप रखमा देवी वरु विठ्ठलाचे भय. सांगा जरा आवाज द्या मोकळा, काही हरकत नाहीये.
हे बाप रखुमा
देवर विठ्ठलाचे भेटी,
बाप रखुमा देवर विठ्ठलाचे
बाप रखुमा देवर विठ्ठलाचे भेटी.
आपुल्या संसाठी, आपुल्या संसाठी करून ठेला, आपुल्या संसाठी करून ठेला, जागी नगे माये तया पंढरपुरा, जागी नगे माये तया पंढरपुरा, पंढरपुरा जागी नगे माये तया पंढरपुरा,
जाईन गे माय तया
पंढरपुरा,
भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन
माहेरा पोलिया, भेटना माहेरा आपुलिया, भेटना माहेरा
आपुलिया जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा,
जाईन गे माय तया पंढरपुरा.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
टाळी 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 मायबाप. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
हरी हरी विठोबा
रखुमाई,
विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पार कुमाई, पार कुमाई, पार कुमाई, ढबा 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 ढबा. हॅलो, याचा आवाज द्या.
हरी अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करेना, अवघाची संसार सुखाचा करीना.
आनंदे भरीन तिन्ही लोका, आनंदे भरीन तिन्ही लोका, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.
वा, आनंदे भरी.